नमस्कार सगळ्यांना, कागिनकर किचन फूडमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज पहिल्यांदाच मी मोठा व्हिडिओ शेअर करत आहे की सकाळचा जे पण माझं रुटीन आहे की मी टिफिनला काय देते ते शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर चला बघूया. तर मी आज शेपूची भाजी करणार होते, त्यासाठी लोखंडाची कढई घेतली, कारण शक्यतो पालेभाज्या लोखंडीच्या कढईत कराव्यात. तर तेल टाकलं, थोडंसं जिरं टाकलं, बारीक चिरलेला कांदा, मिरची आणि भिजत ठेवलेली मसूरची डाळ घातली. तुम्ही कोणती पण डाळ घालू शकता, मुगाची किंवा मसुरीची. तर त्यामध्ये मग बारीक धुवून घेतलेला, धुवून चिरून घेतलेला शेपू त्यामध्ये टाकला, छान मिक्स करून घेतलं. आणि वाफेवरच आपल्याला असं दोन तीन वेळा मिक्स करायचं आहे एक मिनटभर, जेणेकरून भाजीचा कलर ना तसाच राहतो शेवटपर्यंत. वरतून दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि पाणी फक्त थोडंसं शिंपडलं, एक तीन चार चमचे पाणी शिंपडलं आणि वाफवून घेतलं. पाच मिनटात भाजी आपली रेडी होते, छान लागते. तुम्हाला आवडते की नाही शेपूची भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं मी आज जेवणात थोडी ट्विस्ट होती, तर आम्ही नेहमीच करतो शेपूचा भात. म्हणजे जेव्हा माझी मुलं लहान होती तेव्हा मी हा भात करायचे, म्हणजे ते भाजीपाला खाऊ देत म्हणून. आता ते एका चपातीला लावून खाणार नाहीत, त्यासाठी मी असा भात करायचे. तर काय केलं, थोडे खडे मसाले टाकले, मटार टाकले, बारीक चिरलेली शेपू टाकले, त्यामध्ये तांदूळ टाकलं आणि छान दोन शिटा घेतल्या. शिटा घ्यायच्या आधी मी थोडं वाफवून घेते, एक उकळी काढते, जेणेकरून शिटीच्या बाहेर पाणी येणार नाही म्हणून. असं वाफवून घेऊन जर का आपण कुकर बंद केला ना, आपला कुकर खराब नाही होत किंवा वरती नाही येत शिटीमधून जे पाणी येतं ना तसं.
काय कुकरचं झाकण लावलं आणि दोन शिटा देऊन घेतल्या. मग दोन शिटामध्ये जसं मी कुकरचं झाकण उघडलं ना, इंद्रायणी भात घातला होता, त्यामुळे इंद्रायणी भाताचा वास आणि तो शेपू इतकं छान वाटत होतं की आत्ताच जेवायला बसावं असं वाटत होतं. आणि ह्या भातावर जर का तुम्ही गरम गरम तूप टाकलं ना, मग काय स्वर्ग सुखच. बघा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा घरी आणि मग मला सांगा की कसा झाला होता. मुलं पण आवडीने खातील जर तुमची भाजी खात नसेल, मोठे पण खातील. जर का भाजी शेपूची कोणाला आवडत नसेल आणि तुम्ही असं भातात टाकून खा केला ना, सगळेजण खातील. मग मी इथं भाकरी करायला घेतली. आज मी नाचणीची भाकरी करणार होते. मी भाकरी करताना गरम पाणी टाकते. या स्टेपमुळे काय होतं, भाकरी दुपारपर्यंत छान मऊसूत राहते. मी भाकरी थापून घेतली आणि छान शेकून घेतली. भाकरी शक्यतो शेकताना ना आपण मीडियम गॅसवर ठेवायचं, म्हणजे छान फुलते पण आणि आपण असं पाणी पण लावता येतं. कोणाकोणाला पाणी हाताने लावता येत नाही, चटका बसतो. मग तुम्ही कापडाचा पण वापर करू शकता.
उन्हाळ्यात ना नाचण्याची भाकरी शक्यतो खावी, कारण नाचण्याची भाकरी आपल्याला थंडावा देते. आणि आता गरमी तुम्ही बघताय, तुम्हाला जर गरमीचा त्रास होत असेल ना तर रोज तुम्ही नाचणीची भाकरी खाल्लाच पाहिजे उन्हाळ्यापर्यंत. तर भाकरी छान शेकून घेतली आणि मग डबा बांधायला घेतला. आधी डबा स्वच्छ पुसून घेतला आणि मग एक एक करून भाकरी, भात, भातावर गरम तूप आणि भाजी आणि थोडीशी असं भाकरी केली ना मी दही पण देत असते, असं करून डबा पॅक केला. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा की तेवढं.
फक्त व्हिडिओ बघायला भेटतात म्हणून बघायचं आणि जायचं नाही असं नाही बरं का, हे काही चुकीचं आहे. तुम्ही व्हिडिओ बघता आणि चॅनलला सबस्क्राईब पण करत नाही, मग मी रोज काय बनवते ते तुमच्यापर्यंत कसं समजणार.
अजून एक गंमत सांगायची म्हटलं तर ना, माझ्या व्हिडिओला कोणीतरी सबस्क्राईब करतं आणि परत अनसबस्क्राईब करतं. माझा एक वाढतो कमी होतो, वाढतो कमी होतो, असं का होत असेल बरं? तर असं करू नका. तुम्हाला वाटत नसेल की मला सबस्क्राईब करावं तर नका करू, काही
जबरदस्ती नाही आहे तुमच्यावर. तुम्हाला व्हिडिओ आवडले तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग बाय, उद्या भेटूच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.